सध्या राज्यभरात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा धडाका सुरू आहे. या निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून उद्या 2 डिसेंबर रोजी यासाठी मतदान होणार आहे. ही नगर परिषदेची निवडणूक कार्यकर्त्यांची मानली जाते, पण त्यानिमित्त राज्यातील बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नेत्यांनी सभांचा धडाका लावला असून विविध मुद्द्यांची पेरणी करत ते मतांचा जोगवा मागत आहेत. आता या मतांचं पीक कोण घेणार हे 3 डिसेंबरला कळेल, पण तत्पूर्वी कुठल्या नेत्यांनी जनतेसमोर काय मागणं मागितलं आहे, कुणाच्या इच्छा पूर्ण होणार आणि कुणाला विरोधाचं गाजर मिळणार, जाणून घेऊयात पुढील समीकरणांमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. राज्यातील नगर परिषदांच्या निवडणुकीचा प्रचार आज संपत असताना जवळपास सर्वच पक्षांनी आपली ताकद मैदानात उतरवली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे प्रत्येक जण स्वतःच्या पक्षाचा अजेंडा हा जनतेसमोर ठेवत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे प्रत्यक्ष प्रचारात नाहीत, मात्र त्यांच्या पक्षाचे काही नेते सभा घेत असल्याचं दिसत आहे. यात प्रामुख्यानं अंबादास दानवे आघाडीवर आहेत. मोठ्या सभांमध्ये विकास कामं, केंद्र राज्य योजनांचा निधी, शहरी सुधारणा, महिला योजना, नागरिक सुविधा या सगळ्या मुद्द्यांची सतत पेरणी केली जाते. तर दुसरीकडं काँग्रेस ठाकरे गट, शरद पवार गट हे महायुती सरकारच्या यश अपयशावरती थेट प्रश्न उपस्थित करत आहेत. अनेक ठिकाणी महायुती एकत्र नसून एकमेकांच्या विरोधात लढताना दिसत आहे. सिंधुदुर्ग, नाशिक, जालना, बुलढाणा, परभणी आणि विदर्भातील अनेक शहरांमध्ये महायुतीतील अंतर्गत तणाव स्पष्ट जाणवतोय. अनेक जागांवर युती असूनही तळागाळात कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन नाही, याचा परिणाम प्रचारातही जाणवत आहे. सर्वच जागांवर एकत्रित लढत असल्याचं चित्र नाही. कुठं एकत्र तर कुठं एकमेकांच्या विरोधात ते लढत आहेत. कोणावरही टीका न करता केवळ विकासाचा अजेंडा मांडण्याचं काम मुख्यमंत्री फडणवीस हे भाजपसाठी करत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत टोकाची टीका प्रचारामध्ये कमी दिसते. बऱ्याच नगरपरिषदांमध्ये महायुतीतील बिघाडीचा हा फटका तिन्ही पक्षांना बसेल असं मानलं जात आहे. सिंधुदुर्गमध्ये भाजप विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेत चांगलाच कलगीतुरा रंगला असून त्याचे पडसाद राज्याच्या अन्य भागातही उमटण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेनं अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध तर भाजपनं शिंदेच्या शिवसेनेच्या विरुद्ध अशी मोर्चे बांधणी केल्याचंही चित्र आहे. या दोन पक्षांमध्ये ठिकठिकाणी आलेल्या कटुतेचं निकालानंतर काय होईल, महायुती सरकारवर याचा दुष्परिणाम होणार तर नाही ना, याचीही राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती ही नगर परिषदांमध्ये आपल्याला दिसेल. ट्रिपल इंजिन सरकारला मतदार पसंती देतील असं भाजपचे नेते सांगत आहेत. इतर पक्षांच्या तुलनेत कार्यकर्त्यांची मजबूत फळी हे भाजपचं वैशिष्ट्य याही निवडणुकीत दिसत आहे. राज्यभराचं चित्र तितकं सरळ नाही. काही शहरात भाजप हा बालशक्तीचा जोर दिसतोय. काही ठिकाणी एकनाथ शिंदे यांचा गट उभा ठाकलाय, तर काही भागात अजित पवार गटाचं संघटन अधिक सक्रिय आहे. तिकडं काँग्रेसनं यावेळी स्वबळावर मोठी उडी घेतली आहे.
सुमारे 151 नगराध्यक्ष आणि तब्बल 3000 नगरसेवक उमेदवार अनेक वर्ष आघाडीत राहिल्यानं पंजा आक्रसला, पण आता स्वबळाचा प्रयोग करून तो पुन्हा वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पैशांचा गैरवापर, निवडणूक दादागिरी, अपूर्ण विकास कामं या मुद्द्यांवरून ते महायुतीवर हल्लाबोल करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मोठ्या प्रमाणात टोकाची आणि वैयक्तिक टीका कमी दिसली आहे. पण स्थानिक पातळीवर प्रचारात असंतोष, अंतर्गत भांडणं, तुकडेबाजी, बंडखोरी या गोष्टी अनेक ठिकाणी जाणवत आहेत. मेरा गाव मेरा देश अशा पद्धतीनं प्रत्येक शहराचं वेगळं राजकीय चित्र उभं राहत आहे. त्यामुळे एकत्रित निकालाचा अंदाज बांधणं कठीण झालं आहे. कोणत्या ठिकाणी महायुतीला लाभ होईल तर कुठे लोकल डिसॲग्रीमेंटमुळं तिघांनाही तोटा, हा प्रश्न व्यापकरित्या विचारला जातोय. या निवडणुकीतील सर्वात चर्चेत असलेलं उदाहरण म्हणजे सिल्लोड, कारण इथं महायुतीचेच दोन घटक भाजप आणि शिंदे गट हे सरळ समोरासमोर उभे ठाकले आहेत. आमदार अब्दुल सत्तार यांनी पुत्राला उमेदवारी देत घराणेशाहीचा मुद्दा पेटवला, तर भाजपकडून मनोज मोरेल्लू हे उतरले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपच्या तळागाळात दानवे यांच्या अनुपस्थितीने संभ्रम निर्माण केला. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मंत्री Atul Save उतरले आणि सत्तारांवर आक्रमक टीका केली. काँग्रेसने उमेदवारच न देता अप्रत्यक्ष साथ दिल्याची चर्चा ही रंगली आहे. त्यामुळे हे उदाहरण राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांसारखंच म्हणजेच महायुतीतील अंतर्गत ताण आणि स्थानिक समीकरणांची गुंतागुंत स्पष्ट दाखवणारं बनलं आहे. आता सगळ्यांच्या नजरा 3 डिसेंबरकडं, कारण या निवडणुकीत फक्त नगरपरिषदांची सत्ता कुठे जाते हा प्रश्न नाही, तर महायुतीतील अंतर्गत समीकरणं, काँग्रेसचा स्वबळाचा प्रयोग, स्थानिक नेतृत्वाची ताकद आणि मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा या सगळ्यांची खरी परीक्षा मतपेट्याच घेणार आहेत. 3 डिसेंबरला निकाल लागल्यावर समोर येणारं चित्र हेच ठरवणार की राज्याचं राजकारण पुढे कोणत्या दिशेने वळणार आणि कोणत्या पक्षाची शक्यता वाढणार किंवा कमी होणार. तुम्हाला काय वाटतं, जनता कोणावर विश्वास ठेवेल आणि कोणाला पुढच्या फेरीत गाजर मिळेल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.